राजकीय क्षेत्रातील एक प्रभावी व्यक्तिमत्व म्हणून ओळखले जाणारे पंकज देसाई हे राष्ट्रवादी पक्षामध्ये नुकतेच प्रवेश केलेले आहेत. आमच्यासोबत आहेत पंकज देसाई. सरजी, आपलं खूप खूप स्वागत आहे या चॅनलमध्ये. राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केल्या केल्याबद्दल आपल्याला खूप खूप शुभेच्छा. आपण जुने जाणते राजकीय वारसा असलेले नेते आहात. राष्ट्रवादी पक्ष वाढवण्यासाठी आपले आव्हान कोणाला आणि कोण्या पक्षासाठी असणार आहे?
राष्ट्रवादी पक्ष हा मुळात महायुतीमधून आलेला पक्ष आहे आता सध्या. त्याच्यामुळं आम्हाला आव्हान हे राहील काँग्रेसशीच. त्याच्यामुळं आमची महायुती जी आहे ती महायुतीच राहणार आणि महायुतीचा धर्म आम्हाला पाळावाच लागणार आहे. आता सगळे स्व नेते स्व स्वबळावर म्हणतायत, पण ते स्वबळ काय होईल ते शेवटी ते तीन पक्षाचे नेते मिळूनच ठरतील. त्याच्यामुळं आमची जी आजच्या आज जी आहे ती आमचं हे त्यांच्याशीच राहणार, काँग्रेसशी आहे.
नवीन आलेली भाजपची श्रेष्ठी आपल्याकडे म्हणावे तसे लक्ष देणार नसल्यामुळे म्हणून आपण अजितदादा गटात प्रवेश केलात का?
नाही, तसं नाही म्हणता येणार. कसं आहे, आम्ही आमचे जे नेते आहेत सर्वश्री श्री आम आमदार प्रताप पाटील चिखलीकर, आज आम्हाला त्या नेतृत्वानं आम्हाला आजपर्यंत हे ह्या पोझिशनला आणलेलं आहे. त्यासाठी राजकारणात गॉडफादर पाहिजे, गॉडफादर पाहिजे असल्या ह्या वृत्तीमुळं आम्ही त्यांच्या नेतृत्वाला मान्य करून आम्ही राष्ट्रवादी पक्षात गेलो. आम्हाला बी जे पी पक्ष हा दुसरा नव्हता, बी जे पी पक्षसुद्धा आमचाच होता, पण आम्हाला त्यांनी राष्ट्रवादीमध्ये गेल्यामुळं आम्हाला त्यांच्या नेतृत्वाखाली काम करायला आवडते म्हणून आम्ही त्यांच्या नेतृत्वात गेलो. आम्हाला कोणाचा विरोध नव्हता.
देगलूरच्या भाजपमध्ये शिवाजीराव देसाईंचे वर्चस्व असल्यामुळे आपण भाजप सोडल्याचे बोलल्या जात आहे, हे कितपत खरं आहे?
ते ते काही विषय नाही तसा. भाजपमध्ये शिवाजी देशमुख हे काल परवा आले, त्यांच्या अगोदर आम्ही चार वर्ष अगोदर भाजपमध्ये होतो. त्याच्यामुळं त्याचं हां ते नेते मोठे आहेत हे मान्य आहे, पण त्यांचा यथार्थ याचा काही संबंध नाही. ते आमचे पाहुणे आहेत, त्याचा विषय काही नाही. त्यांचा पक्ष त्यांच्यासोबत, आमचा पक्ष आमच्यासोबत, त्याचा काही विषय नव्हता. आणि आम्ही दोघं मिळून कालच्या विधानसभेला दोघं मिळून मन लावून काम केल्यामुळं आज जितेश अंतापूरकर निवडून आले.
करडखेल सर्कल आपला बालेकिल्ला आहे, ज्यामुळे आमदार जितेश अंतापूरकरांना भरघोस मते मिळाली. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये आमदार जितेश अंतापूरकर आणि त्यांच्या टीमला आपले तगडे आव्हान समजायचे का?
तर हे शेवटी प्रश्न आहे महायुतीचा. महायुती जर महायुतीमधून लढले तर काही विषयच राहत नाही. इथं बी जे पीचा उमेदवार राहिला तर राष्ट्रवादीला काम करावं लागेल, राष्ट्रवादीचा उमेदवार राहिला तर बी जे पीला काम करावं लागेल. त्याच्यामुळं हा विषयच राहत नाही. आमचं आव्हान शेवटी राहील काँग्रेसशीच, त्याच्यामुळं तो विषयच काही येत नाही.
नाही, आमदार जितेश अंतापूरकरबद्दल बऱ्याच लोकांची नाराजी सुद्धा आहे, तर त्या नाराजीचा सूर येणाऱ्या निवडणुकीमध्ये उमटणार आहे का? वाटतं का तसं काही?
नाराजी नाराजी म्हणता येणार नाही, कारण नाराजी असती तर ते एवढ्या मतांनी निवडून झाले नसते. आता त्याच्या मागे पाठबळ बी जे पीचा आहे, समजा ह्या सगळ्या गोष्टीचा आहे, पण ते आता त्यांनी नाराजी बरंच काही प्रमाणात दूर केलेली आहे. आता ते काही चांगलं काम करतील म्हणून थोडंसं लोकांचाही विश्वास आहे आता त्यांच्यावर, त्याच्यामुळे त्याच्या तेवढा विरोध होणार नाही असं मला वाटतं. त्यांच्या वडिलांचा आशीर्वाद होताच, वडिलांच्या जे वडिलांमध्ये जे ही होती त्यांच्या नैतिकता होती, सगळे जे बोलण्याची हे होती, सगळ्या गोष्टी सगळ्याला मानून चालणार होते, त्या गोष्टीचा कुठेतरी जितेश अंतापूरकरला फायदा झाला गेल्या निवडणुकीला. आणि आता ते अडीच वर्ष टर्म केल्यामुळे त्यांनी अनुभवही झालेत आता. आता ते इथून पुढे सर त्यांनाही माहीत झालं की कोण कसे आहेत, कोणाला कसं करावं लागते, कुठं कामं करावं लागते, कुठं काय करावं लागते. त्यामुळे ते आता स्वतः प्रबळ हुशार हुशार झालेले आहेत आणि एकदम त्यांनी सगळ्या मतदारसंघात हे करतील आणि जे काय उणीवा होते ते त्यांनी भरून काढतील असं आम्हाला वाटते महायुती वाटलं.
नाही नाही, निवडून आल्यापासून आमदार जितेश अंतापूरकरांनी मतदारसंघामध्ये सध्या सक्रिय नाहीत अशी टीका त्यांच्यावर केली जाते.
नाही, आता तो झाले तर चार महिने आता सध्या. आता म्हणजे पूर्वी काय होतं काँग्रेसमध्ये असताना ते मला माहिती नाही, ते ते त्याच लोकांना माहिती असेल. आज मी सांगतो की तीन चार महिने झाले, आता तर सुरुवात झाली, हळूहळू हळू त्यांनाही थोडंसं बी जे पी काय हे समजेल आणि ह्या सगळ्या गोष्टीमध्ये बी जे पीमध्ये कसं काम करावं लागते हेही माहीत होईल आणि महायुतीमध्ये कसं काम करावं लागते, त्याच्यामुळे ते नॅचरल जनतेच्या संपर्कात येतील असं मला विश्वास आहे.